गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्याला गुरूंची ही सेवा करायची आहे. आता आपल्याला गुरुपौर्णिमेपासून तुम्ही हे एक सेवा करत म्हणजे महाराजांची सेवा करत जा. आपल्याला काय करायचं आहे, महाराजांचे दररोज 11 वेळा तारक मंत्र म्हणा, कारण खूप छान असते तारक मंत्र. हे आपल्या गुरूंना खूप प्रिय आहे, म्हणून दररोज 11 वेळा तारक मंत्र म्हणा. तुम्हाला 11 वेळा जरी नाही झालं, कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही तारक मंत्र म्हणा. तसेच 11 माळी स्वामी महाराजांचे आपल्याला जप करायचं आहे. Shree swami samarth, Shree swami samarth असं महाराजांचं 11 माळी जप करा. जर तुम्हाला 11 माळी शक्य नसेल तर कमीत कमी एक माळी तर दररोज करत जावं स्वामी महाराजांचा. आज आपण गुरुपौर्णिमे दिवशी महाराजांना हे प्रण करायचं आहे की मी तुमची महाराज हे सेवा करणार आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्या.
ही एक कविता गुरूंसाठी समर्पित. लहानपणी अक्षरांचे आकार व उकार सुधरवणारा तो गुरु, चुकलेल्या वाटांना दिशा दाखवणारा तो गुरु, बेभान अशा आयुष्यात भान ठेवून जगायला शिकवणारा तो गुरुच, यशाच्या शिखरावर चढताना प्रयत्नांना बळ देणारा तो गुरु, स्वप्नांना साकारल्यावर कौतुकाची थाप देणारा तो गुरु, अपयश पदरी आल्यावरही परत उठायला शिकवणारा तो गुरुच. रात्रीच्या अंधारात चंद्राचे जे स्थान होय, सौर्यमंडलात सूर्याचे जे स्थान होय, अगदी तेच स्थान गुरुजनांच्या आपल्या जीवनात असते.
ही माझी गुरुपौर्णिमेची साधी सोपी पूजा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.